अण्णाला सर्वप्रथम या विधानसभेची तिसऱ्यांदा चौथ्यांदा ज्यावेळेस उमेदवारी घोषित झाली, pimpri विधानसभामध्ये सर्व गोरगरिबाला याचा फार मोठा आनंद झाला आणि आनंदाबरोबर खात्री आहे की या मतदारसंघामध्ये झोपडपट्टीमधले 70% लोक राहतात आणि सगळे आशावादी लोक आहेत. ते या दरम्यानच्या काळामध्ये अण्णांनी 2 पिरियडमध्ये अतिशय सुंदर कामकाज केलेलं आहे. त्यांच्याकडे कुठल्याही जाती धर्मातील माणूस जाऊ, कुठल्याही जाती धर्मातला माणूस त्यांनी कामाला कधी नकार दिला नाही. मी महानगरपालिकेमध्ये कामाला असताना अण्णांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, सेवानिवृत्तीचे प्रश्न असतील, वारस हक्काचे प्रश्न असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवले आहेत आणि आम्हाला खात्री आहे यंदा सुद्धा अण्णाची हॅट्रिक 100% होणार आणि अण्णाला निवडून फक्त आणि फक्त झोपडपट्टीचे लोक फार मोठ्या आशेने निवडून देणार आहेत. अण्णांच्या स्वप्नातील काही थोडे काम शिल्लक राहिलेत, त्या तिसऱ्या पिरियडमध्ये अण्णा 100% खात्री करणार अशी या ठिकाणी मी तुम्हाला साक्ष देतो.
विरोधक अण्णांनी 5 वर्षात काम केलं नाही असं सांगतात, काय वाटतं?
साफ कुठेच आहे. अण्णांनी भरपूर कामं केली. अण्णा कधी प्रकाश झोतामध्ये येत नाहीत, पण अण्णांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेत. आज लाडक्या बहिणीचे फॉर्म असतील, त्यांच्या ऑफिसरांना हजारो लोकांनी महिलांची गर्दी होती आणि रात्री 12-12 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये थांबून लाडक्या बहिणीची मुदत संपण्याच्या अगोदर फॉर्म भरून घेतले जातात आणि सगळ्या बहिणीला अण्णांनी त्याचा न्याय दिलेला आहे.